लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 12 माणसाची वस्ती की नरकाचे द्वार, प्रशासनाचा जीवघेणा कारभार. लातूर महानगरपालिकेचा निर्ढावलेला चेहरा आता प्रभाग क्रमांक 12 मध्ये उघडा पडलाय. स्मार्ट सिटीच्या नावाखाली कोट्यावधींचा चुराडा करणाऱ्या प्रशासनाला इथल्या नाल्यांचा कचरा दिसणं आता बंद झालंय. घाणीचं साम्राज्य आणि मोकाट कुत्र्यांच्या विळख्यात हा प्रभाग सापडला असून मनपा प्रशासन नागरिकांच्या जीवाशी रक्ताचा खेळ खेळतंय. हे आहे लातूरचा प्रभाग क्रमांक 12, जिथं विकासाचा पत्ताच नाही, पण घाणीची मात्र 100% गॅरंटी आहे. तुंबलेल्या नाल्यामुळे अख्खा प्रभाग दुर्गंधीच्या विळख्यात अडकलाय. या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांनी आता मोकाट कुत्र्यांना खुलं निमंत्रण दिलं असून इथं लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. प्रशासक साहेब, एसी कॅबिन मधून बाहेर या आणि पहा, तुमचं हे स्मार्ट शहर घाणीत सापडलंय.
समस्या काय, वेळेवर काम करीत नाहीत ना काही नाही. ही नाल्या बघा की, तुम्हीच बघा की.
नाही करत नाही.
कधी तरी येत असंच.
कोणी अधिकारी काय सांगितलं का नाही? कर्मचारी अधिकारी काढा, घेऊन जावा.
काय नाही, काय नाही. आमच्या समोर तर कधी आले नाहीत, काय नाही. समोर येत असतील, फिरत असतील. सगळी घाण अशीच पडलेली आहे, ध्यान देत नाहीत.
आता काय त्रास होते का नाली नाही काढले तर?
हां, हो ना, होणारच ना. मच्छर होत आहे, घाण वास येणार. इथं बघा की तुंबलेलं नाले हे सगळे. हं?
आता महानगरपालिकेने काय करावं वाटतं तुम्हाला?
काय करावं महानगरपालिकेने? काय असते ते करावे ना. हां, कर घेतेत आमच्याकडून, सगळ्याकडून कर वसूल करतेत, पण त्याची व्यवस्था काही करावी लागेल का नाही?
कुठला वार्ड आहे प्रभाग?
हे वार्ड मला 12 आहे, 12.
12.
प्रभाग 12 घाणीचा हॉटस्पॉट बनलाय. नाल्या तुंबल्या आहेत, रोगराई उंबरठ्यावर आली आहे, मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय. आता कुणाचा तरी बळी जाण्याची वाट पाहताय का? मनपाचा आरोग्य विभाग कोमात असून जनता मात्र धोक्यात आली आहे. घाण पाणी, तुंबलेल्या नाल्या आणि मोकाट कुत्र्यांच्या दहशतीत प्रभाग क्रमांक 12चे नागरिक मरणासन्न अवस्थेत जगत आहेत. आता हा प्रशासकीय पापाचा घडा कधी भरणार, हाच खरा प्रश्न इथल्या नागरिकांना निर्माण झाला आहे.
नाली काढलं तर घेऊन जात नाहीत, तसंच पडते पुन्हा बादमध्येच.
मध्ये पडते.
हां.
त्याचा काय त्रास तुम्हाला?
त्रास, वास येते ना, दुर्गंधी.
ठीक आहे.
गाडी म्हणजे का इथलं कचरा नेत नाही असं गाडी 2 दिवसाला 3 दिवसाला गाडी फिरते, पण आमच्या ठिकाणाला गाडी येत नाही. गाडी कसं त्या स्टॉपला नाही तर त्या स्टॉपला उभा करते. हं.
काय नाली काढली नाही?
तिथला नालीतलं काढायला पण येत नाही. नालीतलं काढायला आले का पैसे मागतात आमच्याकडून. आम्ही पैसे द्या म्हणतात आम्हाला चहा पाण्याला. त्यांना कशासाठी पैसे द्यावं? नालीतलं काढत नाहीत, काय नाहीत. केलं ना त्यांना कुत्रे काढायला या, हे करायला या म्हणून म्हणले का आमच्याकडून 200 रुपये 300 रुपये मागतात. आता सध्या माझ्याकडून पैसे घेतले त्यांनी नाली काढण्यासाठी, कुत्रे काढण्यासाठी. 200 रुपये द्या तरच मी कुत्रं काढतो म्हणले. आमच्या तिथं त्या बोरच्या समोर कुत्रं मरून पडलेलं होतं. मग ही कुणाचं कर्तव्य आहे? आमचं आहे का? आम्ही पैसे देऊन त्यांना काढावं का मग?
कुत्रे आमच्या गल्लीत भरपूर झाले, चावा घेतात लेकरांना. शाळेचा रोड आहे इथून, लेकरांना पण ही करते तर खूप त्रास आहे.
काय करावं वाटतं महानगर?
नगरपालिकेनं लक्ष द्यावं लागतंय, घेऊन जावं लागतंय कुत्रे ती येऊन. खूप त्रास होतोय लेकरांना. आमचे सुद्धा लेकरं बाहेर यायला सुद्धा ही नाही.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.